अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 29 जुलै 2025 रोजी वार आहे मंगळवार. तर या दिवशी नागपंचमी हा सण आलेला आहे. तर श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी सर्प म्हणजेच नागदेवतेची पूजा केली जाते. भारतीय संस्कृतीमध्ये सर्पाला देवतेचे रूप मानले गेले आहे. विशेषतः नागदेवता व सर्पराज वासुकी यांच्या पूजा केल्यामुळे घरातील दोष, सर्पदोष, मूलबांधत्व आणि पितृदोष यांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर व घराचा परिसर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. घराच्या प्रवेशद्वारावर गंधाने नागाचे चित्र काढले जाते किंवा मग कुंभाराकडून आणलेली नागदेवतेची मूर्तीसुद्धा पूजेसाठी वापरली जाते. पूजा करताना नागदेवतेला दूध, साखर, फुले, हळद, कुंकू, अक्षता आणि लाह्या अर्पण केल्या जातात. तांब्या किंवा पितळीच्या पात्रात नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी उपवास करून नागपंचमीची व्रतकथा ऐकली जाते किंवा वाचली सुद्धा जाते. पूजा करताना ओम नमो नागाय किंवा ओम कुरुकुल्य हू फट स्वाहा असे मंत्रसुद्धा म्हटले जातात. या दिवशी आपल्याला काही नियम आवर्जून पाळायचे आहेत. नागपंचमीच्या दिवशी शेती, खोदकाम, बांधकाम, विहीर उकरणे, वाड्यावरील झाडांची फांदी तोडणे किंवा जमिनीशी संबंधित कोणतीही कामे असतील तर ती कामे आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी टाळायची आहेत. कोणत्याही सर्पाला त्रास देऊ नये किंवा त्याला पकडून दूध पाजू नये. याला धार्मिक दृष्टिकोनातून पाप समजले जाते आणि पर्यावरणीयदृष्ट्यासुद्धा ते चुकीचे आहे. लोखंडी भांडे वापरणे, मांसाहार, कांदा, लसूण, फरसाण, लोणचं या सर्व पदार्थांचे सेवन उद्याच्या दिवशी वर्ज्य मानले गेले आहे. या दिवशी सर्पांची खिल्ली उडवणे, त्यांच्या चित्रांची थट्टा करणे किंवा शिव्या देणे टाळायचे आहे. त्याऐवजी सर्पदेवतेला श्रद्धेने व भक्तिभावाने वंदन करायचे आहे. यानंतर उपवास करणाऱ्यांनी फलहार, दूध, दही, साबुदाणा, भात, बटाट्याची खिचडी, शेंगदाणा यासारख्या पथ्यकर गोष्टी खायच्या आहेत. या दिवशी सर्पदेवतेस वंदन करून प्रार्थना केल्यास घरात सौख्य, शांतता, मूलप्राप्ती, वंशवृद्धी आणि पापातून मुक्ती मिळते असा विश्वास आहे. नागपंचमीचा सण साजरा करताना श्रद्धा, नियम आणि नैसर्गिक संतुलन यांचा सन्मान राखणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद. कशी वाटली माहिती तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.